नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुमचं सर्वांचं स्वागत. थोडंसं नावाविषयी आज आपण बघणार आहोत. माझं नाव काय आहे किंवा आपण एखाद्या व्यक्तीला भेटलो की तू त्याचं नाव काय आहे हेही विचारतो आणि नावाने त्या व्यक्तीशी आपण नावाने संबोधित करून आपण त्या व्यक्तीशी संवादही साधत असतो. तेव्हा नाव हे आपल्याला आयडेंटिटी एक प्रकारची देतं, हे तर खरंच आहे. तर ह्या नावाबद्दल एक लेख, छान लेख आहे, तो महाराष्ट्र टाइम्सच्या सोळा मार्चच्या ठाण्या पुरवणीमध्ये प्रसिद्ध झालेला आहे. संगीता अर्बुने या त्याच्या लेखिका आहेत आणि हे हा लेख आहे नावाचा अर्थ शोधताना या शीर्षकाचा. नावात काहीतरी अर्थ असावा किंवा ते म्हणायला तरी सोपं असावं असं अगदी मला काल परवापर्यंत वाटायचं, परंतु अलीकडे मात्र नावांबद्दलचे आपले विचार फार संकुचित आहेत, किंबहुना चुकीच्या धारणांवर आधारित आहेत असं वाटू लागलंय. खरं तर कुठल्याही नावाचा काहीही अर्थ असला तरी ती व्यक्ती त्या नावाचा अर्थ करत नाही का? त्या व्यक्तीची ओळख करून देते ना ते नाव, मग असे ना का ते काहीही, असं लेखिकेला वाटतंय. लेखिका म्हणतात, आठवी नववीत असताना मी पत्ते खूप खेळायचे. इस्पिक, बदाम, चौकट, किलवर. माझ्या डोक्यात इतकं काही भिनलं होतं की समोर असलेल्या माणसातही मला तेच दिसायचं. म्हणजे गोल गोल चेहऱ्याची गोरी माणसं मला बदाम वाटायची, त्या उलट सावळ्या रंगाची लठ्ठ माणसं किलवर, तर उभट चेहऱ्याची सडसडीत गोरी माणसं चौकट आणि सडसडीत बांध्याची काळी सावळी माणसं इस्पिक. हा माझा तर्क शेजारपाजारांच्या मुलामुलींनाही आवडायचा. हळूहळू त्यांनाही ही ट्रिक जमू लागली. मग आमच्यात तुझी ती इस्पिक मैत्रीण, तो किलवर मित्र अशी कोडी तयार झाली. इस्पिक दुर्री दुर्री चौकट राजा ही अशी वर्गवारी कर करण्यात येऊ लागली. तिसरी चौथीत असताना आणखीन एक तर्क माझ्या डोक्यात मुक्कामाला आला, गावाची नावं आणि त्याचा रंग. जसं की मुंबईचा रंग लाल, म्हसवड म्हटलं की लाल, लोणंद पांढरं, सातारा पांढरा, पुण्याचा रंग हिरवा. मला हे गावाचे रंग का जाणवतात याचा मी या वयातही विचार करायचे, तेव्हा काही गोष्टी मला जाणवल्या.
ज्या खेडेगावात आम्ही राहायचो तिथे एस टी स्टँडच्या बाजूला आमचं घर होतं. ठराविक गाड्या तेथून जायच्या. त्यांच्या पाट्या आपसुकच लक्ष वेधून घ्यायच्या. त्यात म्हसवड मुंबई नावाची गाडी असायची. ते नाव लाल अक्षरात लिहिलेलं असायचं, म्हणून मला ते असं वाटत असावं. पण पुणे, सातारा आणि बाकीची नावंही बहुधा काळ्या नाही तर पांढऱ्या अक्षरात लिहिलेली असायची. तरीही मला पुणं हिरवं का वाटावं? मग माझ्या लक्षात आलं, पानातला प पुण्यात आहे आणि लोणंदमधला पांढरा शुभ्र लसणाचा गड्ड्यासारखा तर तो दिसतोय, मग सातारा का बरं पांढरा? खूप दिवस मला याचं उत्तर सापडलं नाही. मग एक दिवस अचानक स्ट्राईक झालं, सातारा नावाचा एक तारा आहे आणि तारे आपल्याला पांढरे शुभ्रच दिसतात. अजून एक तर्काचा किडा माझ्या डोक्यात कायम वळवळायचा, माणसांची नावं आणि त्यांचं व्यक्तिमत्व. म्हणजे त्या नावावरनं ती व्यक्ती गोरी, काळी, खुजी, किडसिडीत की सुच्च. प्रभाकर म्हटलं की मला तो काळाच वाटायचा आणि तसाच अरुणही काळाच. किशोर म्हटलं की माझ्या डोळ्यासमोर छान शिडशिडीत बांध्याची गोरीपान व्यक्ती उभी असायची. लता म्हटलं की स्थूल स्तुत्य व्यक्तिमत्व आणि ज्योती म्हटलं की ज्योतीसारखीच नाजूक अशी मुलगी. प्रत्यक्षात मात्र कधी कधी याचं नेमकं उलटं असायचं. ज्योती नावाची मुलगी चांगली धष्टपुष्ट असायची. लग्न होऊन सासरी आले तेव्हा माझ्या नवऱ्याचे किशोर आणि अरुण नावाचे शेजारी असे मित्र होते. दोघेही माझ्या कल्पनेविपरीत. अरुण अगदी छान गोरापान सडसडीत बांध्याचा, तर किशोर सेम माझ्या कल्पनेतल्या अरुणसारखा सावळा. कितीतरी दिवस अरुण येऊन गेला तर मी किशोर येऊन गेला म्हणून नवऱ्याला सांगायचे. त्याच्या नावाची अदलाबदल झाली असं मला खूप दिवस वाटायचं. दहावी अकरावीत पत्ते सुटले तसं इस्पिक, बदाम, किलवर आणि चौकटनेही माझी पाठ सोडली. गावांचे रंगही वयपरत्वे विरतच गेले आणि नावांचे तर्कही मावळत गेले. परंतु या माणसाला हे नाव सूट होत नाही हा किडा डोकं वर काढायचाच. याबरोबरच आरव, आयरा, मायरा ही काय बरं नावं आहेत? काहीही नावात काहीही अर्थ असावा किंवा तो म्हणायला तरी सोपा असावं असं अगदी मला काल परवापर्यंत वाटत होतं. पण अलीकडे मात्र नावाबद्दलचे माझे विचार फार संकुचित आहेत, किंबहुना चुकीच्या धारणांवर आधारित आहेत असं मला वाटू लागलंय. कुणी कुणाच्या नावाचा अर्थ विचारला तर ते मला खटकू लागलं. माझ्या एका मैत्रिणीच्या मुलाचं नाव लवेश आहे. लव अधिक ईश बरोबर लवेश. म्हणून तिला आणि तिच्या मुलालाही आपलं नाव चुकीचं आहे असं वाटू लागलं. नावात चूक ते काय? तर म्हणे एखाद्या शब्दाची फोड केली तर त्याचे दोन्ही भाग मराठीत असायला हवेत.
या नावाचा एक भाग इंग्लिश आहे आणि दुसरा मराठी असं होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला अभिप्रेत असलेला अर्थही त्यातून निघू शकत नाही असं त्याचं म्हणणं होतं. व्याकरणाच्या दृष्टीने त्यांचं म्हणणं कितीही बरोबर असलं तरी मला वाटतं की नावाला कशाला लावायचं ते व्याकरण, आणि अर्थही कशाला हवा नावाला. राम, सीता, भीम, भीष्म या नावांनाही कुठे आहेत असे काही ठोस अर्थ? या व्यक्तिमत्वांनी त्या नावांना आणि शब्दांना अर्थ दिले. खरं तर कुठल्याही नावाचा काहीही अर्थ असला तरी ती व्यक्ती हाच त्या नावाचा अर्थ असत नाही का? त्या व्यक्तीची ओळख करून देते ते ना त्याचे नाव. मग असे ना का ते काहीही रिया, टिया, सिया बिघडलं कुठं? ठेवणाऱ्याला आणि त्याच्या स्वतःला आवडलं ना, मग झालं तर. शिवाय त्याला ते स्वतःला ते नाहीच आवडलं तर ते रीतसर तर तो बदलूही शकतो. मग दुसऱ्याच्या नावाची आपल्याला कशाला हवी आहे बरं पंचायत? बरं, ज्याला विचारलं त्यानंच ताठ मानेनं सांगितलं, नाही मला माझ्या नावाचा अर्थ माहीत नाही, ते आईवडिलांनी ठेवले त्यांना जाऊन विचारा, किंवा मीच आहे या नावाचा अर्थ तेवढा पुरेसा नाही आहे का? पण आजकाल हटके नाव ठेवण्याची जशी फॅशन आहे तशीच नावाचे अर्थ माहीत असणं अनिवार्य झालंय. नाहीतर आपल्याला नावे ठेवले जातील अशी प्रत्येकाला भीती वाटते. म्हणून आईबाप डिक्शनरी बघून खूपदा नावं ठेवतात. काय तर म्हणे ग्रीक भाषेत मायरा म्हणजे सुंदर, अरबी भाषेत रियान म्हणजे स्वर्गाचं दार. कुणाला येतं ही भाषा? कुठेतरी ऐकलं आणि आम्हाला ते आवडलं म्हणून ठेवलं ते आम्ही, बस इतकं पुरं नाही, पुरेसं नाही का? आपल्याकडे तर नावांशी कितीतरी म्हणी जोडलेल्या आहेत, त्यातून भला मोठा अर्थ निघो, पण त्या नावात काय किती अवमूल्यन होतं आणि आपल्याला हे लक्षातही येत नाही. नाव सोनूबाई आणि हाती कथलाचा बाळा. कथलाचा वाळा घालणाऱ्याचे नाव सोनूबाई असू नये का? किंवा नाव मोठं लक्षण खोटं असं लक्षणाला नावाशी का जोडलं जातं? नावात धर्म शोधण्याची एक वाईट खोट आपल्याकडे आहे. म्हणजे एखाद्यानं आपलं नाव जर नीलम शेख सांगितलं तर लगेच आपला आव असतो. अरे नावाकडे फक्त नाव म्हणून बघा, नका त्याचं मूळ शोधू, त्याला फक्त त्या व्यक्तीसोबत राहू द्या, ती त्याची ओळख आहे, ते साथ घालण्यासाठी आहे ना की आपल्या धरणांमध्ये बुचकळून त्याचा चोळामोळा करण्यासाठी. तेव्हा नाव हे त्या व्यक्तीचं आहे, व्यक्ती ते त्या कशी आहे हे त्या नावाशी जोडलं आहे की नाही हेही आपण अनुभवाने जाणावं आपल्या प्रिकन्सिव्ड नोशननी किंवा आधीच आपण त्याबद्दल काही गृहीतक मनात धरून ठेवू नयेत. तेव्हा यापुढे याबद्दल आपण नक्कीच विचार करूया. तर असा हा नावाबद्दलचा लेख, त्याला नावं न ठेवता आपण तो ऐकूया, ऐकला, वाचला आणि त्याबद्दल आपण आपलं मत बनवूया. खरंच आपण पण कधी कितीतरी वेळा नावावरून त्या माणसाची पारख करतो, ते योग्य आहे का? खरं व्यक्तीशी बोलून मगच आपण पारख करायला हवी. आणि ते नाव असतं ते त्या व्यक्तीपुरतं असतं, त्या व्यक्तीची ती आयडेंटिटी असते. ते का असावं, कस काय असावं, हा पूर्ण अधिकार हा त्या व्यक्तीचाच आहे, हे आपण जाणलं पाहिजे. तेव्हा ह्याबद्दल मला वाटतं आपण विचार करूया. आज इथे थांबूया, पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.